आज आपण आले गांधी उद्यानमध्ये. पाहू आज गांधी उद्यान कसं आहे, काय आहे. मधला सेटअप, डेकोरेशन स्टार्टिंग इकडून होते. एकच नंबर. इकडे आज बेरी झुले, पण आम्हाला लय रात्र होऊन जाईल, त्याच्यामुळे सगळे शांतता होऊन जाईल. असं तुम्हाला वाटत अशी नाडी बा गर्दी, अजून बीतली गर्दी आहे. लोक पण हे झोके. इकडे कारंजा. चलो देखेंगे अपन अभी कारंजा. लाईट लागेल नाही आज इकडे, नाही तर लाईट पण लागता. Is not take for Make in India boot. चला इकडे जाऊ आपण. आता पुढे पाहू आपण अजून काय काय आणि काय नाही ते तुम्हाला पण दावतो आणि मी बी पाहतो जळगावचं गांधी उद्यान. हे दोन वयस्कर माणसं चालले. मग चाला चाला, पुढे पाहू आपण काय काय नाही अजून. इकडे बॅडमिंटन खेळणं चालू आहे. इकडे पण महात्मा गांधी यांचं मस्त डेकोरेशन केलंय.
बापूजी इकडे थंडा मारतील.
चला, चप्पल काढून जाऊ आपण. विषय असा आहे, इकडे डायरेक्ट बॅडमिंटनच्या बाजूलेच गांधी बापू, इकडे पाणी. जळगाव डेव्हलप होत चाललंय दिवसेंदिवस. एक एक वस्तू भारी भारी होत चाललंय सगळं. हे पहा, गांधी बापू.